शेतकरी मित्रांना बघू शकतो आज आपल्या चरमंडेरी फामधी खरेदी झाली आणि परतूरचे शेतकरी आपल्या सगळं सांगा ऑल महाराष्ट्र झाली तर चर्मन साहेब शेतकरी कुठून आले होते ते पाथरीचे परतूरचे परतूरचे जालना जिल्ह्यातील परतूरचे शेतकरी मुलगा आज तो नोकरीच्या माग न लागतात तो स्वतःचा एक दूध व्यवसाय करायचा म्हणून त्यांनी आज तुम्हाला मला चेअरमन आपलं चेअरमन तुमच्या माध्यमातून त्यांनी तुम चेअरमन डेअरी पॉर्मेंटचं नाव ऐकलेलं आहे आणि तो माझ्याकडे आला तो म्हणजे चेअरमन साहेब तुमच्या चे विश्वासावर एक मला चांगली आणि मला माझा नवीन दूध व्यवसाय चालू करायचा आणि आजपासून त्यांनी एक पहिली मेसेज आज सुरुवात केली आपल्या चेअरमन डेअरी फॉर्मपासून आणि नंतर दहापर्यंत शंभर लिटर चालू झालं पाहिजे रोज अशा पद्धतीने मार्गदर्शन करणार मित्रांनो बघू शकता आगा आगा एक युवा होती आपल्या गोडेगाव म्हैस बाजार चिरम डेअरी फार्म होते त्यांची वडील आणि तर आपण त्यांना विचारू सौदा कुठं झालं तर नमस्कार दादा कस काय वाटला बाजार चांगला आहे बाजार भाऊ कस काय वाटला बाजार वगैरे बीएससी करतो बीएससी झाला बघा आता काय फर्स्ट इयरला आहे का शिक्षणाबरोबर दुग्ध व्यवसाय करायचा तर इतकं छान पिळतो म्हशी कनी अनुभवी आहे आपल्याकडे पाहिले किती म्हशी युपीओले कशा म्हशी पिळतात कशा पद्धतीने तो म्हशी पिळतो आणि त्याला हौशे त्याचं त्याचं भविष्यात त्याचं सुद्धा नाव असत आमचं चेअरमन डेरी नाव महाराष्ट्रात गाजले मोठा दूध व्यवसाय व्हावा अशा हिशोबाने आम्ही त्याला सहकार्य करणार तर सौदा कुठं झालं कळंग चर्मन साहेब आपण दिलेली काय एक लाख वीस हजाराला एक लाख वीस हजाराला सौदा झालेला आहे महेश बघू शकता एकदम टॉप क्वालिटीची मैस त्यांनी आपल्या डेअरी फार्मवरून खरेदी केली महिला पहा म्हशीची पगडी बिगडी म्हैसी सगळं खाली पण पार्टी का पहा मी तर एक नंबर आहे आणि खाली पार्टी झाली म्हैसे एक पाच सहा दिवस झालेले दिसते गेलेली तर अशा प्रकारे जर तुम्हाला मशी खरेदी करायचं असतील तर तुम्ही खोटे का म्हशी बाजार देऊन खरेदी करा आता सध्या उन्हाळ्याचा बाजार चालू आहे पाहिजे ना तेवढा माल आपल्याला ॲवेलेबल नाही पण जर तुम्हाला खासच गोट्यासाठी म्हशी घ्यायची असतील तर